स्वतंत्र नाही, आमचं कुणबी निघलंच नाही ऑलरेडी. त्यांना पुरावे किती सादर करायचे सरकारला? आणि सरकार इथे एवढे पुरावे देऊन तरी सरकार काय म्हणतंय, नंतर देऊ, तुम्ही थोडा धीर धरा, समंजसपणाने घ्या. तुम्ही सांगा, सरकारने आतापर्यंत समंजसपणाने काय दिलंय आणि त्यांनी काय केलंय? आम्ही समिती शिष्टमंडळ तयार केलंय, आम्ही असं केलंय, आम्ही तसं केलंय. सरकारने पुरावा एकही शोधला नाही आणि आरक्षण बद्दलच्या बद्दल काहीही लिहिलेलं नाही किंवा काहीच म्हणजे त्यांचं हेच नाही केलं. पण हे ओबीसी नेते उगा आपलं अंगावर घालायचे, हे असं म्हणायला लावायचं, त्याच्यावर हे ते निर्माण करायला लागलेत.
दोन.
परंतु शासनाने ह्याची दखल घ्यायलाच पाहिजे, कारण हे ह्यांचे पुरावे सापडेत कुणबी. हा, तुम्हाला पुरावे नसते तर आम्हाला म्हणलं नसतं, आम्हाला ओबीसी मधूनच द्या, पण आमचे पुरावे असून आम्हाला ओबीसीतूनच घ्यावं लागणार आहे आणि आम्ही घेणारच. हे सरकारने त्यांच्या डोक्यात फिट करायला पाहिजे. हे मराठ्यांना कधी ना कधी आरक्षण द्यावंच लागणार, पण आम्ही असं घेणार नाहीत. आम्ही मुंबईला जाऊन आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार आणि ओबीसी मधूनच घेणार. त्या छगनला पुन्हा सांगा, त्याला काय गरज? इतकं मोठं खाऊन बसलाय ना, त्याला काही गरज आहे का? मराठ्याला असं करा, तसं करा, मराठ्याला त्याला त्यांनी स्वतःच्या जातीसाठी काय केलंय?
जातीसाठी काहीच करत नाही.
काहीच नाही केलं. आता तू दुसऱ्याला देतो, गोरगरिबाचे भलं होते होऊन दे ना, त्याला काय गरज आहे का?
स्वतःच घर.
खाऊन बसला, आज जेलमध्ये 2 वर्ष राहिला, इकडे बात आणतोय तो या बुडा खाली अंधार किती त्याला विचारा ना. हा?
केला 7
वट्टा करून ना आतमध्ये बेसन भाकर खायला सांगतो आम्ही कांदा फोडून खातो. त्याला लाज वाटली पाहिजे ना, कांदा फोडून खातो सांगायला. हा, तुझ्या गांडे खाली किती अंधार आहे म्हणाव. तू मराठीचं काय हाला तो? मराठी शांतच आणि शांततेतच राहणार आणि शांततेतूनच आरक्षण घेणार. मराठीच्या नेत्याला काय वाटतंय? आमच्या चटाया उचलायला ठेवायला पाहिजे ते. आमचे मराठीचे मुलं क्लास 1, क्लास 2 झाले, ह्यांना होऊन देणार खपत नाही. ह्यांना मोठ्याला नेत्यांना झेंडे धरायला पाहिजे, चटाया टाकायला पाहिजेत. आले की त्यांचे वाहवा डोक्यावर घेऊन नाचायला पाहिजे. त्यांचे आमदार आले, खासदार आले, मंत्री आले. तुम्ही सांगा ना, 40% वाला मुलगा लागतोय आमचा मराठ्याचा. मराठ्याच्या मुलाला 92-92%, ते अजून MBBS सुद्धा लागले नाही तर चांगल्या चांगल्या कॉलेजला. आणि 5-5 लाख रुपये खर्च यायला लागला एका एका मुलाला. आणि ओबीसी मधून 30 आणि 40 टक्क्याचं तुम्ही सांगा, सरकार इतकं तज्ञ आहे, हुशार आहे, मग असं का करीत नाही? हुशार मुलगा हुशारच जागेवर जायला पाहिजे ना. का 40 टक्केवाला काय हा MBBS कुठं इंजेक्शन देईन, कुठं देईन? त्याला कळलं तर पाहिजे ना. त्याला इतकं डोकं तरी पाहिजे ना, कुठं काय बोलावं काय नाही. हा, ते हुशार काय नाही, 40% झाला म्हणते हुशार झाला का? 92 वाला कुठं सोडायचा? चटाई उचलायला ह्यांचे आहे, आमदार खासदाराचे आहे, कुठं सोडायचे तज्ञ? मग सरकार हुशार काय ह्यांनी? आरक्षण कुणबी प्रमाणपत्र इतके पुरावे देऊन बी आरक्षण द्यायना म्हणले. अहो, ह्यांना का बराशी खांदून द्यायचंय का?
बरं, आता काय वाटतं, सरकार काय निर्णय घेईल?
सरकारला द्यावाच लागन आणि सरकारने समंजसपणाने हे डोक्यात आणून मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे.
आम्ही घेणारच.
6, 5-6 महिने झाले, त्यांनी काहीच केलं नाही ना. काय पुरावे सरकारकडं? आम्ही आरक्षण तुम्हाला द्यायला लागलो, ते समंजसपणे घ्या, नंतर देऊ, थांबा. अरे देता का? इतका टाइम लागतो का त्याला?
नुसता वेळच
हा? समजा तज्ञ तज्ञ लोक आहेत ना, त्यांच्यात एक बैठक लावायला पाहिजे पटकून. कसं मिळन, कसे कोणच्या मधून द्यायचंय, कसं द्यायचंय, फटकून देऊन टाकावं त्यांनी. हे मराठ्याचा लढा त्यांनी अंगावर घेऊ नये त्यांच्या.
आता क्युरिटी पिटिशनचा विषय कोर्टामध्ये आहे, ते सुद्धा निकाली लागू शकतो. मग ते आरक्षण सोडून ओबीसी मधूनच का पाहिजे?
नाही नाही, आमचे पुरावे निघले ना सर, पुरावे आहेत ना, पुरावे आहेत ना, कुणबी पुरावे आहेत ना. तुम्ही सांगा, तुमच्याकडे कुणबी निघाल्यानंतर तुमचे समजा पाहुणे रावळे आम्हाला दिले तर आमचे तुमचे ते समजा झालं ना सख्खे सोयरे. हा, इतके पुरावे निघून तरी म्हणतात नाही ओबीसीतून नाही, ओबीसीतून नाही. अरे कुणाला धक्का नाही. खरं म्हणलं तर आरक्षण हे शिक्षण आणि नोकरीसाठी समजा समान कायदा पाहिजे. फक्त शिक्षणासाठी त्यांना बंगले बांधून द्यावं ओबीसी वाल्याला, त्याला अजून भुजबळला म्हणा बांधव चार बंगले, आम्हाला घेणं देणं नाही. फक्त ओरिजिनल शिक्षण, ओरिजिनल त्याचा जो 92 टक्केवाला तो फर्स्ट पाहिजे, नाही तर 40 वाला तिथं 100 पैसे आणून उपयोग नाही आणि त्याचा उपयोग होणार नाही आणि त्याला बुद्धी चालणार नाही त्याची.
काय सांगाल, मुंबईच्या दिशेनं मराठा समाज जात आहे. मुंबईचे जे ॲडव्होकेट आहेत गुणरत्न सदावर्ते, ते म्हणतायत की यांना मुंबईला येऊ देऊ नका, जरांगे पाटील
च्या बापाची मुंबई.
त्याला.